श्री gurudev datta. माणसं जरी सोन्यासारखी बनवू शकली बसत असली तरी त्यांच्यातही करोडचा फरक असतोच. डोळे बंद केले म्हणून संकट निघून जात नाही. त्यामुळे येणारे प्रत्येक संकटाचे संधीत रूपांतर करा, नाहीतर संकट अलगद आल्याशिवाय डोळ्यात निघून जाणार नाही. हातात रिकामे पात्र पाहून असे समजू नका काहीतरी मागायला आला आहे. कदाचित तो सर्व काही दान करून आला असेल. लोक कारकून करो वा ना करो, आपण आपल्यासाठी आपले काम चोख केले पाहिजे. कारण चुका तर लोक देवांच्याही काढतात. पुस्तकांप्रमाणे माणसांना पण वाचायला शिकवा, कारण पुस्तके माहिती देतात आणि माणसं अनुभव करतात. असे म्हणतात की फुलपाखरू क्षण मोजतो, मग त्याला आनंदाने जगण्यासाठी पुरेसा अवधी मिळतो. गवत लवकर उगवते आणि लवकरच सुकून जातो, परंतु वटवृक्ष उशिरा उगवतो आणि हजारो वर्षे जगतो. तसेच चांगले विचार रुजण्यासाठी पण उशीर लागतो, पण एकदा रुजले की आयुष्यभर विसरत नाही. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडतो आणि माणसांची निवड चुकली की आयुष्य. माणुसकी बघितली तर दिसते, दाखवली तर भेटणार नाही तर शेवटपर्यंत टिकते. तसलं न तसलं वेड हवंसं हवं. माणसाला वेड हे येत नाही, तो माणूस कसा येऊ? वेळा व्यक्तींच्या कामाच्या वेळेला सुट्टी नसते. संपूर्ण अन्न नसतो. स्वल्पविराम म्हणजे शेवट नाही, कारण आपण नंतर नवीन वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे आयुष्याच्या लेखात उशीर लागला तरी यशाने यशाची सुरुवात करू शकतो. मग ओळखणारी माणसंपेक्षा मन जपणारी माणसं हवी. कारण ओळख ही क्षणभरासाठी असते, तर जपणं शक आयुष्यभरासाठी असतो. फांदीवर बसलेली चिमणी फांदी तुटली म्हणून कधीच घाबरत नाही, कारण ती फांदीवर नाही तर स्वतःच्या पंखावर विश्वास ठेवते. सुख आणि दुःख आपल्या मनात उगवतो. दोन्ही झाडे आहेत. आपण ज्याला जास्त खत-पाणी घालतो तेच जोरात वाढणार. एखादा व्यक्ती मनात त्याच्याकडे काय आहे यापेक्षा तो इतरांना काय देऊ शकतो यावर ठरवतो. एखाद्या व्यक्तीच्या समजूतदारपणात आणि परिपक्वतेत यावर नाही तर आयुष्यात घेतलेल्या अनुभवावर सिद्ध होतो. वयाला हरवायचे असेल तर छंदाला जिवंत ठेवले पाहिजे. नेहमी सकारात्मक राहा, कारण समय नाही असा मनुष्य नाही आणि उपाय नाही असे समय नाही. आयुष्यात लांबून पाहिल्यावर पावसाळ्यापेक्षा अनुभवलेला पावसाळा अधिक महत्त्वाचा ठरतो. नाही राग नाही वादळ शांत झाल्यावरच समजतं की नुकसान झालं. जीवनात संकटावर मात करायची असेल तर स्वतःला शांत सरोवरासारखे ठेवा, ज्याचा कुणी अलगूचा ओघळा जरी फुंकला तरी टळेल. आयुष्यात ज्या कामाची भीती वाटते काम नक्कीच, कारण भीती तुम्हाला संकटावर मात करायला शिकवते. जो इतरांच्या सुखासाठी संपतो.